शेतकरी मित्रांनो, ऊस शेती म्हणजे शाश्वत शेती का? तर ऊसाला आपल्याला FRP rate मिळतो, फिक्स रेट आपल्याला त्या ठिकाणी पाहायला मिळतो आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये कारखान्यांची संख्या सुद्धा जास्त आहे आणि शेतकऱ्यांचा वाढता कल हा ऊस शेतीकडे सुद्धा भरपूर आहे. परंतु फक्त ऊस शेती केली म्हणजे झालं असं नाही. ऊस शेतीसाठी तुमची खूप कठोर मेहनत लागते, परिश्रम लागतात, कष्ट लागतात, तेव्हा कुठं हे पीक तयार होतं आणि तयार झाल्यानंतरही ज्यावेळी मार्केटमध्ये जातं म्हणजे कारखान्यावर जातं त्यावेळेस आपल्या हातामध्ये पैसा येतो. तर मित्रांनो, ऊस शेती करताना आपण कोणकोणत्या बाबी लक्षात घेतली पाहिजे जेणेकरून आपल्याला ऊस उत्पादनामध्ये वाढ करता येईल, म्हणजेच थोडक्यात फायद्याची शेती करता येईल. तर असं करत असताना आपल्याला नक्की कोणकोणत्या बाजू लक्षात घेतल्या पाहिजे, नियोजन कशा पद्धतीने असलं पाहिजे, ऊसाची वाढ होताना कोणकोणत्या गोष्टींच्या ज्या पॉझिटिव्ह निगेटिव्ह बाजू आहेत ह्या पाहिल्या पाहिजेत. तर हेच जाणून घेण्यासाठी आपण आज आलो आहेत अहिल्यानगर जिल्ह्यातील नेवासा तालुक्यातील भानस हिवरे ह्या गावामध्ये. शेतकऱ्यांचं नाव आहे अमोल विधाटे, ज्यांना आपण आज भेटणार आहोत. तर त्यांच्याकडून आपण जाणून घेणार आहोत की ऊस कशा पद्धतीनं त्यांनी केला. त्यासोबतच तुम्ही आज जर वाढ पाहिली तर साधारणतः 15 कांड्यापासून जवळजवळ 25 कांड्यापर्यंत 8 महिन्यामध्ये या ऊसाची वाढ झालेली आहे. प्रत्येक ऊसाची साईज ही अतिशय चांगली आहे. साधारण 3 सेंटीमीटर पासून 5 सेंटीमीटर एवढी जाडी प्रत्येक ऊसाला आपल्याला पाहायला मिळते. म्हणजेच अर्थात एका ऊसाचं वजन जवळजवळ 2 ते 2.5 किलोपर्यंत आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि असा जर ऊस आपल्या प्लॉटमध्ये असेल तर येणाऱ्या 4 महिन्यामध्ये तोच प्लॉट जवळजवळ 80 ते 90 टनापर्यंत जाण्याची शक्यता आहे. मग असे नियोजन कसं केलं हे आपण शेतकऱ्यांकडूनच जाणून घेऊयात. भेटूयात अमोल विधाटे यांना. नमस्कार.
नमस्कार.
आपला परिचय?
माझं नाव अमोल विधाटे, राहणार भानसहिवरा, जिल्हा अहिल्यानगर.
तुमचा हा प्लॉटची लागवड कधीची आहे?
आपली 11 नोव्हेंबरची लागवड आहे. 11 नोव्हेंबर ते 15 नोव्हेंबर दरम्यान.
म्हणजे साधारणतः 8 महिने झाले जवळजवळ.
8 महिन्याचे झाले ऊस सध्या.
आता सध्याची ऊसाची परिस्थिती काय, किती कांड्यावर आहे, कसा?
सध्या ऊस आपला 15 कांड्यात ते 25 कांड्या या दरम्यान आहे. आपण सुरुवातीला गेल्या वर्षी पूर्ण सेंद्रियवर आपला कल होता, आपलं रासायनिकवर कल होता. पण तुमचं मार्गदर्शन भेटल्यानंतर आपण बऱ्यापैकी काही 50% सेंद्रिय, 50% रासायनिक या याच्यावर बेसिसवर आपण केलंय तयारी या वर्षी.
थोडंसं नियोजन विचारण्या अगोदर एक प्रश्न आहे, तो म्हणजे तुम्ही याच्या अगोदर रासायनिक करत होता, तर रासायनिकमध्ये किती टन तुम्हाला मिळत होता आणि त्या तुलनेत आता या वर्षी तुम्हाला काय वाटतंय?
हा, पूर्ण रासायनिक होता. रासायनिकचा आपला आधी होतं, याच्या आधी आपण कंटिन्यू यूज करतो नेहमी. पण रासायनिकचा प्रॉब्लेम असा होतो की आपण आपला खर्च जास्त होतो. आम्ही 3-3 4-4 डोसेस करायचो, 15-15 गोण्याची एकरी, 3-3 4-4 5-5 गोण्याचे असे एक एक डोस व्हायचे. 15 ते 20 गोण्याचा रासायनिकचा डोस जायचा. आत्ताच्या कॉस्टिंगनुसार खताचे नियोजन आणि मग ते रेट कॉस्टिंग खूप लांब जात होती. मग आपण काय केलंय की काही रासायनिक केलंय आणि पूर्ण आपण रासायनिक पण करू शकत नाही, पूर्ण सेंद्रिय पण करू शकत नाही. मग आपण त्या पद्धतीमध्ये आपण रासायनिकला जोड सेंद्रियची दिली, ऑर्गॅनिकची दिली. तर ऑर्गॅनिकमध्ये आपण तुमच्या हिशोबाने ते चालू आहे आपलं.
मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला सेंद्रिय शेती करायची असते तर 100% सेंद्रिय शेतीमध्ये आपण बदल करू शकत नाहीत, कारण जे भौतिक शास्त्र आहे मातीचं हे आपण 100% लगेच बदलू शकत नाही, तर त्याच्यासाठी आपल्याला काही कालावधी लागतो. तर हे आपण शेतकऱ्यांनी समजून घेतलं पाहिजे की बरेच शेतकरी काय करतात की पूर्ण 100% रासायनिक करत असताना शेतकऱ्यांचा जो कल असतो तो 100% जैविककडे करण्याचा असतो. का तर त्यांच्या मनामध्ये एक असतं की मला जैविक शेती करायची किंवा मला सेंद्रिय शेती करायची, परंतु त्याच्यासाठी सुद्धा काही नियम असतात. आपण कोणतीही गोष्ट 100% बदलू शकत नाही. तर हे बदल करायचे असतील तर तुम्हाला थोडंसं प्रमाण बदलावं लागतं. जसं की विधाटे यांनी आता यावर्षी 50% सेंद्रिय आणि 50% रासायनिक असं केलं, म्हणजे अर्थात काय केलं तर जे काही रासायनिक खतांचा जो आता सध्या खर्च होतोय हा आज जवळजवळ 1800 ते 1900 रुपये प्रति बॅग एवढा खर्च सध्या चालू आहे. आणि त्या हिशोबाने जर आपण विचार केला तर साधारणतः 30 बॅगचा जर डोस असेल पूर्ण 12 ते 13 महिन्याच्या कालावधीमध्ये तर जवळजवळ किती जरी नाही म्हटलं तर साधारणतः 50,000 रुपयेपर्यंत खर्च हा फक्त खतावर येतोय. आणि तोच खर्च आपण कमी करण्याचा प्रयत्न केला. अर्थात जिथं रासायनिक खतांचा खर्च जो आहे हा 50% कमी केलाय आणि जो काही साधारण 15% रासायनिकचा जो खर्च आहे तोच सेंद्रिय शेतीवर त्यांनी केला आणि आज ऊसामध्ये भरपूर बदल हा पाहायला मिळतोय. तर आम्हाला थोडक्यात नियोजन सांगा तुम्ही, म्हणजे लागवडीपासून कोणकोणत्या गोष्टी केल्या, म्हणजे जसं की शेत तयार करणं असेल, त्याच्यानंतर मशागत कशी केली, शेताची तयारी काय केली, शेणखत वगैरे काही वापरलं का, हे थोडंसं आम्हाला डिटेलमध्ये सांगा.
आपण थोडंसं सुरुवातीला शेणखत वगैरे थोडंसं आता या वर्षी टाकलंय, पण त्याच्यामध्ये पण आता आम्ही सुरुवातीचं कसं डोसेस असायचे की आपण sir urea potash super phosphate घेणार आणि लागवड करून देणार आणि बेसल डोसमध्ये आपण तेच वापरणार. पण ह्यावेळेस आपण नियोजन काय केलं, तो पहिला डोसच कमी करून टाकला आणि ऑर्गॅनिकमध्ये आपण इको स्ट्रॉंग, इको पॉवर हे कंपनीचे आपण औषध सोडलं आपण.
म्हणजे थोडक्यात तुम्ही सेंद्रिय उत्पादन वापरले त्याला.
हा, सेंद्रियकडं थोडंसं वापरलं, म्हणजे तो आपला तो 10,000चा डोस होता तो 1,500 2,000तच आपला कमी झाला ना, म्हणजे आपलं कॉस्टिंग वाढली, कमी झाली, 80% तिथं आपलं वाचलं की आपण तो इको स्ट्रॉंग.
म्हणजे 80% कॉस्टिंग तिथं वाचलं.
आणि असं की आपण युरिया पोटॅश सोडल्यानंतर जे फुटव्यांची संख्या होती, जे फुटवे निघत होते, जे वाढ होती, त्याच्यापेक्षाही चांगल्या पटीने वाढ आपल्याला पॉवरमध्ये भेटली.
म्हणजे तुम्ही सुरुवातीचं नियोजनच असं केलं की फुटव्यांची संख्या आणि फुटवे हे एक समान झाले आणि बरोबर वाढले.
हा, याच नियोजन हा
कारण आज ऊस जर पाहिला तर असं वर खाली अजिबात दिसत नाही, एकसारखा दिसतोय सगळ्या कांड्यासारख्या.
नाही, वर खाली कुठंच नाही, एकसारखं आहे, पूर्ण एकसारखं आहे. हा, त्याच्यानंतर सुरुवातीला मग एक आता जनरली आपण सगळं पूर्ण ऑर्गॅनिक नाही करू शकत, पण त्याच्यानंतर आपण युरिया पोटॅश आपला एक रेग्युलर डोस केला.
त्याच्यानंतर काय केलं?
यावर्षी थोडंसं तुमच्या नियोजनाखाली आपण ते जमीन माती परीक्षण वगैरे पण केलं होतं.
हं, हं.
त्याच्यानंतर तुम्ही सांगितलं की सुपर फॉस्फेट कमी वापरा, मग त्याची कॉस्टिंग कमी झाली.
हं.
सुपर फॉस्फेटचं प्रमाण कमी केलं, पोटॅशचं प्रमाण थोडंसं कमी केलं, युरियाचं प्रमाण जेमतेम ठेवलं, तो एक डोस झाला.
हं.
त्याच्यानंतर परत इको स्ट्रॉंग आपण सोडलं आपण आणि NPK पण सोडलं आणि त्याच्यानंतर मग परत एक डोस केला.
हं, हं. हं.
म्हणजे असे 2 डोस झाले आणि बाकीचं सगळं रेग्युलरमध्ये आता आपण इको स्ट्रॉंग आणि इथून पुढं पण आपण 2 महिने आणखी 3 महिने जायचे कारखान्याला वेळ आहे, तर आपण इको स्ट्रॉंग पॉवरवर जास्त जोर देणार.
हं, हं.
आणि
आणि जे पहिलं तुमचं जे रासायनिकचा खर्च होता, साधारण मागच्या वर्षीचा जो खर्च होता तो ॲव्हरेज किती पडायचा तुम्हाला एकरवर?
रासायनिकचं जास्तीत जास्त 50 टनाच्या 55 टनाच्या पुढे ॲव्हरेज भेटत नाही.
आणि खर्च?
12 ते 15 महिन्याचं ऊस, 12 आपण कमीत कमी 12 महिने, जास्तीत जास्त 15 महिने, आणि खर्च 3 डोस, 3 डोस म्हणजे एका डोसचा खर्च 5 ते 6 हजार रुपये, असे 6 व्यतिरिक्त 18,000 रुपये रासायनिकचा खर्च होतो.
कमीत कमी 18,000 रुपये.
हो, रासायनिकचं आपण 2 डोस केले, म्हणजे आपण दोन डोस मध्ये पण आपण रासायनिक मध्ये कमी केले.
आणि आजच्या कंडिशनला पाहिलं तर साधारणतः 25 ते 26 हजारापर्यंत.
म्हणजे साधारण आपण पहिला डोस 3,000 आणि दुसरा डोस 3,000, एक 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 एकच बॅग वापरली आपण, आणि ते 6,000 आणि ऑर्गॅनिकचा जास्त.
हं. हं.